नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Abraham Hicks हे खूप मोठे लेखक आहेत. ते आपल्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छापूर्ती पूर्ण करण्यासाठी खूप साऱ्या ट्रिक्स देतात. त्यांच्या ट्रिक्स फॉलो करून आज आमच्या जीवनात खूप चेंजेस आलेले आहेत. त्यामुळे मलाही तुमच्या पर्यंत ती माहिती द्यावीशी वाटते. आपल्याला 30 दिवसात काय करता येते, आपल्याला काय अचिव्हमेंट करता येते हे त्यांनी सांगितलं आहे. तुमच्या शरीरात आत्तापर्यंत ज्ञात असणारे रोग आणि आत्तापर्यंत अज्ञात असणारे सुद्धा सर्व रोग उपस्थित आहेत याची तुम्हाला कल्पना आहे का? आणि तुम्ही जर आदिशक्तीच्या प्रवाहाला तुमच्यामधून संपूर्णपणे वाहू देण्याला अनुमती दिली तर हेच ज्ञात आणि अज्ञात रोग उद्याच नाहीसे होतील याची तुम्हाला कल्पना आहे का? एवढा तात्काळ चमत्कार तुमच्या बाबतीत घडावा असं आम्हाला वाटत नाही. हे नैसर्गिक नसतं. पण सर्वात महत्त्वाचं काय आहे की तुम्ही असं दररोज म्हणायला हवं, मला चांगलं वाटण्याइतकं या जगात काहीच महत्त्वाचं नाही आणि मला चांगलं वाटण्यासाठी आज हर प्रकारे मार्ग शोधेन. मी रोज ध्यान करून आदिशक्तीशी सुसंगत होणार आहे. दर दिवशी प्रत्येक क्षणी मी कौतुक करण्याची संधी शोधणार आहे. त्यामुळे मी आदिशक्तीशी जोडला जाणार आहे. कौतुक करण्याची संधी मिळाली तर मी कौतुक करीन. टीका करण्याची संधी मिळाली तर मी गप्प बसेन आणि टीका करण्याचा विचार जाईपर्यंत ध्यान करीन. मला जर टीका करण्याची इच्छा अनावर झाली तर मी माझ्या मणिमाऊला किटी किटी करून हाक मारीन आणि माझ्या मनातली ती भावना दूर होईपर्यंत तिला प्रेमाने थोपटत राहीन. 30 दिवसाच्या थोड्याशा प्रयत्नानंतर या ग्रहावरील सर्वात विरोध करणाऱ्या व्यक्तीपासून कमीत कमी विरोध करणाऱ्या व्यक्ती इतका तुमच्यामध्ये बदल होऊ शकतो आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी साकार होतील त्या बघताना इतरांना आश्चर्य वाटल्या वाचून राहणार नाही. आम्ही आकाशातून तुमच्याकडे बघताना तुम्ही एका बंद दारापाशी उभे आहात असं दिसतं. त्या बंद दाराच्या पलीकडे तुम्हाला हव्या असणाऱ्या सर्व गोष्टी आहेत. दाराला सहज हात लावला तर ते उघडेल. तुम्हाला हव्या असणाऱ्या गोष्टी त्या बंद दारामागे तुम्ही मागितल्यापासून केव्हाच्या हजर आहेत. तुमचा जोडीदार, तुमचा परिपूर्ण देह, तुमची चांगली नोकरी, तुमच्या कल्पनेतला पैसा, तुम्हाला हव्या असणाऱ्या एकूण एक लहान किंवा मोठ्या गोष्टी, असामान्य किंवा विलक्षण वाटणाऱ्या किंवा अगदी क्षुल्लक वाटणाऱ्या सामान्य गोष्टी, तुम्हाला हव्या असणाऱ्या सर्व गोष्टी रांगेनं तिथं तुमच्या दाराशी तुमची वाट पाहत उभ्या आहेत. तुम्ही दार उघडताच त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात प्रवेश करतील.
सो फ्रेंड्स, हे किती खरं त्यांनी सांगितलं आहे की आपण आपल्या जवळ सगळं काही आहे, फक्त आपल्या मनाची दारं उघडायची आपल्याला गरज आहे. अब्राहिम हिक्सच्या ट्रिक्सनुसारच रेवती मॅडमनं त्यांचं आयुष्य परिपूर्ण केलं. आणखीनही त्यांचे व्हिडिओ पाहून अनेकांनी त्यांचं आयुष्य सुधारलं. तसंच मलाही ते पटत नव्हतं, पण जेव्हा मी त्यांचं पुस्तक वाचलं आणि रेवती मॅडमच्या व्हिडिओ पाहिल्या तेव्हा खरंच प्रत्येक गोष्टीत आमच्या घरातसुद्धा ते बदल होत गेले. असंच मला आपल्या जवळच्या मैत्रिणीतही ते बदल व्हावेत असं मला वाटतं आणि त्यांचंही आयुष्य त्यांनी सुधारावं असं वाटतं. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.